इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडली की छप्पन टक्के पगार.
असं एस टीच्या इतिहासात मला पहिल्यांदाच ते जाणवलं की तो पण निम्मा पगार आणि तो पण लेट ना असा विषय झाला.
तरी सुद्धा कायम वारंवार एस टीकडं सरकारचं बघण्याचा दृष्टिकोन हा कमी लेखला जातोय.
नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Lokmatमध्ये. आपण पाहतो ग्रामीण भागामध्ये अगदी शेवटच्या टोकापर्यंत प्रत्येक प्रवासाला नेणारी ती म्हणजे लालपरी. या लालपरीतून सुखकर प्रवास व्हावा प्रवाशांचा यासाठी राज्य सरकार विविध योजना आणत असतं. मात्र हीच लालपरी ज्या चालक आणि वाहकांमुळे चालते त्या चालक वाहकांची नेमकी परिस्थिती काय आहे? कारण आपण कालच पाहिलं परिवहन मंत्र्यांनी आहे जे छप्पन्न टक्के मार्च मधील पगार या कर्मचाऱ्यांचे झालेले होते, मात्र चव्वेचाळीस टक्के अजूनही बाकी आहेत. ते चव्वेचाळीस टक्के पगार लवकरच होणार अशी ग्वाही दिलेली आहे, आश्वासन दिलंय. मात्र नेमकं या कर्मचाऱ्यांच्या व्यथा काय आहेत, यांच्या अडचणी काय आहेत, याच विषयी जाणून घेण्यासाठी मी आलेले आहे kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी. दादा, काय सांगाल, नेमक्या काय अडचणी येतात एसटी कर्मचाऱ्यांना, कोणत्या संकटांना सामोरं जावं लागतं?
जर बघितलं तर तेरा कोटी जनतेची रात्रंदिवस सेना सेवा करणारा हा लालपरीचा सेवक आणि इतिहासामध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडली की छप्पन टक्के पगार. आमचं म्हणणं आहे की सरकार सगळ्या बाबतीत संवेदनशील आहे, मग एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत का नाही, कुठं निधीची कमतरता झाली हे काय आम्हाला कळालं नाही. पण आमची प्रामाणिकपणे एवढीच या सरकारकडे मागणी आहे की रात्रंदिवस रस्त्यावरती काम करणारा आणि कमी पगारात काम करणारा हा एसटीचा कर्मचारी, त्याला बाकी शंभर टक्के काम करून छप्पन टक्के पगार नाही म्हटलं तर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्याचा उदरनिर्वाह, मुलांचं शिक्षण, आई वडिलांचा औषधाचा खर्च, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर निश्चितपणे त्यांना वेळेत पगार होणं गरजेचं आहे. सरकार संवेदनशील आहे, भविष्यात अशी वेळ येऊ नये सरकारवर, म्हणजे एसटी कर्मचाऱ्यांवरती, हिची दक्षता सरकारनं घेतली पाहिजे. आपल्या माध्यमातून काल आम्हाला कळालं की छप्पन टक्के पगार झाल्यानंतर आपण सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून राज्यभरामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, सरकारनं त्याची तात्काळ दखल घेतली आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून मध्यस्थी करून कालच एकशे वीस कोटीचा निधी आपल्याला एसटी कर्मचाऱ्यांच्या पगारासाठी दाखल झाला. ही आपल्या माध्यमातूनच कळलेली गोष्ट आहे. पण माझं म्हणणं आहे की असं होऊ नये भविष्यामध्ये. सात तारखेचा पगार हा एसटी कर्मचाऱ्यांना सात तारखेला मिळाला पाहिजे, कारण रात्र दिवस ऊन वारा पाऊस न बघता हा लालपरीचा सेवक रात्रंदिवस एसटीची सेवा करतो. आज जर बघितलं, आज चैत्र यात्रा आहे, रात्रीपासून माझा एसटीचा कर्मचारी ह्या चैत्र यात्रेसाठी येणाऱ्या सगळ्या भाविकांची रात्रंदिवस सेवा करत आहे. आज रस्त्यावरची परिस्थिती बघितली, आज ह्या एवढा उन्हाचं टेम्परेचर असताना सुद्धा आज छप्पन टक्के पगार झालेला असताना सुद्धा आज कर्मचारी आपल्या कामात मग्न आहे. त्यामुळे भविष्यात होऊ नये याची दक्षता सरकारनं घ्यावी, हीच आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो.
नक्कीच kolhapur आतील ज्योतिबाची चैत्र यात्रा ही सर्वात मोठी मानली जाते. जिल्ह्यासह महाराष्ट्रासह आणि परराज्यातून अनेक भाविक या यात्रेसाठी येतात. यासोबतच एप्रिल आणि मे महिना म्हणजे उन्हाळी सुट्टी आणि ह्याच उन्हाळ्या सुट्ट्यांमध्ये एसटी आहे जी अधिक प्रमाणात आपल्याला मार्गावरती धावताना दिसते आणि ह्याच अधिक प्रमाणात धावणाऱ्या एसटी असतात ते ह्याच चालक वाहकांमुळे धावत असतात. मात्र त्यांना जर वेळेवर पगार मिळाला नाही तर त्यांच्या समोर कोणती संकट उभी राहतात ते देखील जाणून घेऊया.
नाही, सात तारखेचा पगार जर झाला नाही तर बऱ्याचशा अडचणींना एस टी कर्मचाऱ्यांना सामोरं जावं लागतं.
कारण अ, बऱ्याच अडचणी आहेत. आज एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारावर त्यांच्या मुलांचं शिक्षण आहे, घरातल्या काही वैद्यकीय सुविधांच्या बाबतीत आहे आणि हा कर्मचारी तुट तुटपुंजा पगार असल्यामुळे त्या अपेक्षा पगाराकडे लावून बसला असतो सात तारखेकडे आणि तो सात तारखेला झाला तर त्याचा जो अ, महिनाभराचा खर्च आहे तो करताना त्यांना कुठेही उणीव भासणार नाही किंवा त्या मुलांचं शिक्षण, मुलांचं आजारपण, आईवडिलांचं आजारपण आणि वैयक्तिक काय जीवनासाठी लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू असतील त्या घेण्यासाठी त्याला अत्यंत चांगली मदत होईल. आणि प्रशासन सकारात्मक आहे. अ, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काल पगार झाला उर उर्वरित झालेला असं दिसतंय. तर येणाऱ्या काळात अशी वेळ येऊ नये आणि एस टी कर्मचाऱ्यांना चांगल्या प- पद्धतीनं सन्मान अ, जनक त्यांच्याकडे चांगल्या आशेनं, कारण रस्त्यावर आज अ, यात्रा आहे, परत बऱ्याच गर्दीचा हंगाम सुरू होतोय. या गर्दीच्या हंगामात जो काय प्रवासी आहे आपला तो प्रवासी नेण्या आणण्याचं काम एस टी कर्मचारी रात्रंदिवस करत असतो आणि त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या श्रमाचं अ, दान अगदी योग्य वेळेत त्यांना द्यावं अशी आमची एस टी कर्मचारी म्हणून विनंती आहे.
नक्कीच. अ, दादा, काय सांगाल, किती वर्ष झाली तुम्ही एसटी खात्यात काम करताय?
गेल्या आता दोन हजार पंधरा पासून आम्ही एस टी महामंडळात चालक या पदावरती कार्यरत आहे. पण
एक चालक म्हणून काम करताना कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो? कारण की प्रवासी म्हणून आम्ही जेव्हा एसटीत बसतो त्यावेळेला अनेकदा तुटलेल्या सीट्स असतील, त्याचबरोबर अ, दरवाजा देखील निखळलेला असतो. अनेकदा आम्ही व्हिडिओ देखील व्हायरल झालेले पाहिले पाहिलेत की एसटीची किती अ, अ, विचित्र अवस्था आहे या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. तुमचे काय अनुभव आहे?
बरोबर आहे. निश्चित स्वरूपात सांगायचं झालं तर चालक या पदावर काम करत असताना भरपूर संकटांना सामोरं जावं लागतंय. एसटीची कशी पण अवस्था असेल, काही असेल ते सांभाळून घ्यावं लागतंय. शंभर प्रकारची माणसं असतात, हजारो प्रकारचे लोक असतात, त्यांना सांभाळून जावं जावं लागतं विषय. बाकीचा विषय म्हणजे सांगायचं झालं तर इथल्या गरमीच्या वातावरणात सुद्धा टेम्परेचरच्या ह्याच्यात तो पण त्रास होत असतोय. बाहेर काय काय ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी काय काय जणांना सामोरं जावं लागतंय, अडचणींना भरपूर ठिकाणी जावं लागतंय, असा काही विषय नाही. पण आजपर्यंत असं कधीच झालं नाही की बाबा पगार सात तारखेच्या आसपास, सात तारीख लईत लई आठ तारखेपर्यंत होत होता पगार. पण असं एस टी इतिहासात मला पहिल्यांदाच ते जाणवलं की तो पण निम्मा पगार आणि तो पण लेट ना असा विषय झाला. ते जरा
ज्या वेळेला निम्मा पगार मिळाला त्यावेळेला काय मनामध्ये आलं, कोणते विचार आलेत? म्हणजे एकंदरीत महिन्याभराचा खर्च या पगारावरती अवलंबून असतो, त्यावेळेला हातात तुटपुंजा पगार मिळाल्यावरती काय तुमचे मनामध्ये घालमेल झालेली?
निश्चित स्वरूपानं जरा थोड्या अडचणी आल्या, येत राहतात. कारण का प्रत्येक जण कसं असते, प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं नियोजन करून ठेवलेलं असते. जरा सरकारनं फक्त लक्ष द्यावं, योग्य पगार योग्य वेळेवरती द्यावा असं माझी
तुम्ही म्हटलात की मुक्कामाच्या ठिकाणी तुम्ही असता, अनेकदा मुक्कामाच्या ठिकाणी जाताय, त्या ठिकाणी सुविधा कशा असतात, कशा पद्धतीने राहताय?
असतात. मुक्कामाच्या ठिकाणी काय काय भरपूर ठिकाणी असतात सुविधा, त्याचा काही विषय नाही.
नक्कीच आपण पाहतोय kolhapur आतील अ, जे एस टीचे कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण अ, ब- बातचीत करतोय, त्यांच्याकडनं त्यांच्या व्यथा आहेत त्या जाणून घेतोय. अजून काही कर्मचारी आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया की काय त्यांना अ, या एस टी विभागामध्ये काम करताना अडचणी येतात. दादा, काय सांग, किती वर्ष झाले एस टी मध्ये काम करता?
माझे एकतीस वर्ष झाली.
या एकतीस वर्षामध्ये कोणकोणत्या अ, सुविधांचा अभाव तुम्हाला जाणवला, कोणकोणत्या अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागला?
अडचणीचा सामना असा <clears throat> इतर जे काही महामंडळ आहेत त्यामध्ये पण आहेतच, त्या पद्धतीनं ह्या महामंडळामध्ये जरी असली तरीसुद्धा कायम वारंवार एस टीकडं सरकारचं बघण्याचा दृष्टिकोन हा कमी लेखला जातोय. एस टीमध्ये काम करणारा कर्मचारी हा अतिशय प्रामाणिकपणाने काम करतोय. किती पगार मिळतोय याच्यापेक्षा आपण किती प्रामाणिकपणाने काम करतोय इकडे लाग जास्तीत जास्त सेवा देण्याचा लोकांचा कल आहे आमच्या. पण वारंवार एस टीचा पगार कमी असून सुद्धा लोक ह्या ह्याच्यामध्ये प्रामाणिकपणानं राबत असून सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये कायम सरकार ह्या बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो सरकारचा बदलावा, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना दळणवळणाचं साधन उपलब्ध करून दिलेलं असताना सुद्धा त्याच्याकडे कमी प्रमाणात किंवा कमी लेखणं अतिशय चुकीचं पद्धतीचं वाटतंय. यामध्ये जो प्रवाशांना आम्ही काही ज्या सोयी सवलती ज्या आमच्या माध्यमातून जे काही सेवा करण्याची आम्ही संधी त्यांना अतिशय प्रामाणिकपणाने देत असून सुद्धा जर आमच्याकडे अशा पद्धतीचं जर सरकारचं जर लक्ष असेल तर आम्ही एस टीमध्ये लागून किंवा एस टीमध्ये सेवा देऊन सुद्धा आम्हाला दुर्दैव असं आम्हाला वाटतं.
तर आपण पाहिलं kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणच्या एस टी कर्मचाऱ्यांशी आपण बातचीत करत होतो आणि त्यांच्याकडनं जाणून घेतलं की एस टी विभागामध्ये नेमक्या कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, कोणत्या सुविधांचा अभाव आहे, या सगळ्याच विषयी आपण या लोकमतच्या स्पेशल रिपोर्टमध्ये जाणून घेतलं. तुम्हाला या सगळ्या संपूर्ण प्रकरणाबाबत काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी kolhapurहून दुर्वा दळवी, धन्यवाद.